आदिवासी बांधव और सर्व आदिवासी नेते यांचे मी धोंडाकर या गावातर्फे सर्वांचे आभार मानतो आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा आभार मानतो. आणि खरोखर रेंगा आबा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आणि होणारी जी भावी पिढी आहे, भावी पिढीला माहीत झालं पाहिजे इतिहासामध्ये की रेंगा आबा कोण होते. कारण आज देश स्वतंत्र झाला पण देशाच्या स्वातंत्र्यामध्ये रेंगा आबाची जन्माची नोंद नाही. म्हणून बंधूंनो सांगतो, आदिवासी बांधवांनो,
आदिवासी एक समान, आदिवासी एक समान.
आणि हा जो इतिहास आपल्या समोर आज बावीस जुलै रोजी रेंगाबाई जयंती झालेला आहे, भावी पिढीला माहीत पाहिजे की रेंगाआबा कोण होते, कारण इतिहासामध्ये रेंगाआबाची नोंद झालेली नाही जन्माची. आणि तसेच हा आज जो हा कार्यक्रम धोंडाकर इथं संपन्न होत आहे, मी पुन्हा बाहेरून आलेल्या पाहुण्यांचा सर्वांचा मी आभार मानतो. आणि हा जो कार्यक्रम चालू आहे याबद्दल सर्वांचे सर्व आणि हा जो कार्यक्रम सध्या चालू आहे रेंगाबाचं परिवर्तन झालेलं आहे, म्हणून मी पुन्हा सर्वांचे आभार मानतो.